श्री स्वामी समर्थ इसवी सन पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ची दिनमान सोमवसर विश्वा व सोनाम एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण तिथी प्रतिपदा नक्षत्र रोहिणी अकराशे पर्यंत नंतर मृग योग सिद्ध आठ आठ पर्यंत नंतर साध्य करण बालो दोन एकोणपन्नास पर्यंत नंतर तैतील वार शुक्रवार चंद्र राशी ऋषभ सूर्य राशी वृच्चिक देवगुर राशी कर्क पाच तीस पर्यंत नंतर मिथुन आजचा राहु काळ सकाळी साडे ते बारा आजची गुरुवाणी कल्पना शक्ती ही हिंस्ल सिंहासारखी आहे तिला मोकाट धावू देऊ नका मार्गशीर्ष मासातील सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत शत्रू करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपुच्छ गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जाओ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते